हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? मजेतच असाल आणि मजेतच राहा. मी Archana माझ्या All in one Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुलांच्या आवडीची पास्ता रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पास्ता बनवण्यासाठी मी इथे 1.5 कप पास्ता घेतला आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्ही कोणत्याही आकाराचा पास्ता घेऊ शकता. मी इथे एल्बो आकाराचा घेतलेला आहे. वेगवेगळ्या आकाराचा मॅक्रोनी पास्ता आपल्याला किराणा स्टोअरमध्ये सहज मिळतो. आता आधी आपल्याला हा पास्ता शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण हा पास्ता घालून घेऊया. पास्त्याला असं हलवत राहायचं अधूनमधून आणि त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया आणि अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. अधूनमधून हलवत असं पास्ता छान 8 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचा. गॅस मोठाच ठेवला तरी चालेल. अधूनमधून आपल्याला असं सारखं फिरवत राहायचे. तेल टाकल्यामुळे आपला पास्ता अजिबात चिकट होत नाही. हे पहा, पास्ता कसा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. पहिल्यापेक्षा याचा कलर चेंज झालेला आहे. इथे आपला पास्ता शिजलेला आहे. आता आपण हा पास्ता आणि पाणी वेगळं करून घेऊया. एका चाळणीमध्ये मी काढून घेतलेला आहे. तुमच्याकडून पास्ता जास्त शिजला असेल तर तुम्ही त्यावरती थंड पाणी टाकू शकता, त्यामुळे ओव्हरकुक होणार नाही. हे पहा, पास्ता आता मी छान थंड करून घेत आहे. अजिबात चिकट वगैरे झालेला नाही, एकदम सुटसुटीत असा आपला पास्ता शिजून तयार आहे. पास्ता बनवण्यासाठीचा पुढील मसाला आपण तयार करूया. त्यासाठी मी एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतल्या आहेत. टोमॅटो केचप 2 चमचे, पिझ्झा पास्ता सॉस 2 चमचे घेतलेला आहे. तुम्हाला गाजर, शिमला मिरची वगैरे टाकायची नसेल तर तुम्ही नुसता कांदा टोमॅटो टाकूनही पास्ता बनवू शकता. आता इथे मी एक पॅन गरम करून घेतला आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे, अर्धा चमचा बटर टाकलेलं आहे. बटर टाकल्यामुळे पास्त्याला टेस्ट अजून छान येते. नाही टाकला तरी काहीच प्रॉब्लेम नाही, असेल तर नक्कीच टाका. आता बटर तेलामध्ये छान मेल्ट झालेलं आहे. त्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया. लसूण छान परतल्यानंतर त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया.
कांदाही आपल्याला छान गुलाबीसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा पास्ता खायला खूपच टेस्टी लागतो. लहान मुलांची तर ही फेवरेट डिश बनलेली आहे. त्यांना सकाळी किंवा संध्याकाळच्या नाश्त्याच्या वेळी करून दिलं तर मुलं आवडीने खातात. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोही छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत छान परतून घेऊया. यावरती आता आपण झाकण ठेवून 2 मिनिटे, त्यामुळे कांदा टोमॅटो चांगला मऊ होईल. तुमची मुले मोठे असतील, तिखट खात असतील, तुम्ही यामध्ये हिरवी मिरची कट करून घालू शकता. आता 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. टोमॅटो कांदा छान मऊ झालेला आहे. त्यामध्ये आपण गाजर आणि शिमला मिरची टाकून घेऊया. तीही थोडीशी त्यामध्ये परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो केचप आणि पिझ्झा पास्ता सॉस घेतलेला तो टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला शिजून घेतलेला पास्ता घालून छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा किती छान दिसत आहे. त्यामध्ये 2 चमचे मेयोनीज टाकले आहे. त्यामुळे खूपच छान असा आपला पास्ता तयार होतो. एकदम क्रीमी टेक्स्चर येतं आपल्या पास्त्याला. किती छान दिसत आहे. त्यावरती मी एक चीज क्यूब खिसून टाकलेला आहे. तर 2 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे आपलं चीज छान मेल्ट होईल. अरे वा, खूपच छान, किती छान दिसत आहे. पहा कसा ज्यूसी असा आपला पास्ता तयार झाला आहे. हा पहा मुलांच्या आवडीचा पास्ता तयार झाला आहे. खूपच छान दिसत आहे. एकदम क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. ज्यूसी असा पास्ता तयार झाला आहे. दिसायला खूपच छान, तसाच खायलाही खूप भन्नाट लागतो. तर ही रेसिपी एकदा नक्की करून आपल्या मुलांना खाऊ घाला, त्यामुळे मुलं नक्कीच खुश होतील आणि परत परत तुम्हाला करून मागतील. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.